2019ला तीन पक्ष एकत्र आले. नंतरच्या काळात पुलाखालून जे पाणी वाहून गेलं त्यातून बराच काळ हा निघून गेला. नंतर राष्ट्रीय स्तरावर इंडिया अलायन्स आमचं गठीत झालं आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या अनुषंगानं आम्ही युतीचा, आघाडीचा धर्म हा महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन्ही निवडणुकींमध्ये हा पाळलेला आहे, सांभाळलेला आहे. मात्र आघाडी आणि युती करत असताना कुठेतरी पक्षाला, काँग्रेस पक्षाला विशेष करून कोकण विभागामध्ये चार पावलं मागे जावं लागलं. आघाडी आणि युती राजकीय अपरिहार्यता होती, हे देखील सविनय मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देतो. मी देखील ती अपरिहार्यता राजकीय स्वरूपाची असल्यामुळे ती मान्य करतो प्रदेशाध्यक्ष या नात्याने. आणि या काळात मध्ये आता आम्हाला पक्ष विस्तार कसा करता येईल, कारण कार्यकर्ते असतानाही आम्ही जर लढलो नाही तर आपसूक त्याची किंमत संघटनेला मोठ्या प्रमाणावर चुकवावी लागते. त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही कसे लढणार आहोत, काय लढणार आहोत, आघाडी करणार आहे, नाही करणार आहे, एकला चलोचा नारा राहणार आहे, या संदर्भातही मला आपल्याला अवगत केलं पाहिजे की स्थानिक पातळीवर ती महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती अर्थात ब्लॉक असेल, जिल्हा असेल, या सर्वांना आम्ही युतीचे आघाडीचे अधिकार हे दिलेले आहेत. राज्य स्तरावर कोणताही आघाडी आणि युती आम्ही करणार नाही, तर मित्रपक्षांसोबत वाटाघाटी करून जिल्हा स्तरावर किंबहुना तालुका स्तरावर आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवर त्या ठिकाणी युती आणि आघाडीचा निर्णय घ्यावा असे अधिकार आम्ही आमच्या संघटनेला दिलेले आहेत आणि त्यानुसार.